राज्याच्या राजकारणात साताऱ्याने ठसा उमटवलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचाराने महायुतीतील सर्व घटक पक्ष एकत्र आले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा सर्वधर्म समभाव नरेंद्र मोदींनी आचरणात आणला व रुजवला. संपूर्ण जगात नरेंद्र मोदी यांनी भारताचा लौकिक वाढवला. नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी एकत्र येणे आवश्यक आहे. सातारा तसेच माढा लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा मोदींच्याच विचाराचा असेल असा निर्धार साताऱ्यातील ऐतिहासिक गांधी मैदानावरील महायुती मेळाव्यात करण्यात आला. यावेळी साताऱ्यातील महायुतीची वज्रमूठ दाखवताना खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, नामदार शंभूराजे देसाई, आमदार शिवेंद्रराजे भोसले, आमदार मकरंद पाटील, आमदार जयकुमार गोरे, आमदार महेश शिंदे, आमदार दीपक चव्हाण, संजीवराजे नाईक निंबाळकर, नरेंद्र पाटील, धैर्यशील कदम, अतुल भोसले, मनोज घोरपडे व महायुतीतील घटक पक्षप्रमुख उपस्थित होते. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, लोकांचा उत्कर्ष करण्यासाठी आम्ही कार्यरत आहे. लोकांचे जीवनमान उंचवण्यासाठी सर्वांचा प्रयत्न आहे. राज्यात ओबीसी मराठा वाद निर्माण झाला आहे. इतर राज्यांनी आरक्षणात वाढ केली आहे. राज्य शासनाने पुढाकार घेऊन कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता सर्वांचा आरक्षणात समावेश करून घ्यावा, सर्व समाजांना न्याय मिळावा यासाठी सरकार निश्चितच पाऊल उचलेल असे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी स्पष्ट केले.
सर्वांना माझी विनंती, आपण स्टेजच्या समोरच्या बाजूला व्यासपीठ सोडा. मान्यवर मंडळींना माझी विनंती, आपण सर्वांनी बसूया.
कुठल्या मुद्द्यावर झालं, ही महायुती कशामुळे झाली, त्याचं मूळ कारण म्हणजे ज्या वेळेस तुमच्यासारखे संपूर्ण लोकशाहीतले राजे आम्हाला सगळ्यांना त्या पदावरती विराजमान करतात, त्यावेळेस प्रत्येकाला एक प्रकारचं मनात वाटतं की आपला आमदार, आपला खासदार किंवा आपले जे वेगवेगळ्या पदावरती असणारे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आपले विकासाची कामं मार्गी लागले पाहिजे. आणि त्यामुळं हा महायुतीचा मेळावा म्हणजे विकास पूर्तीचा मेळावा असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. फार खोलात मी बोलणार नाही, पण माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये फार जवळ, फार म्हणजे अत्यंत, जसं मी आता माझे मित्र शंभूराज आणि मकरंद आबांच्या मध्ये बसलो होतो. एवढ्या जवळनं अनेक पंतप्रधानांशी माझा परिचय झाला, अनेकांशी त्यांच्याबरोबर चर्चा देखील झाली. प्रत्येकाने आजपर्यंत कोण कमी नव्हतं, पण त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षातले जरी असले तर ते मोठ्या पदावरती आणि ते मोठ्या मनाचे होते. पण जोपर्यंत वस्तुस्थितीत त्याचं रूपांतर होत नाही तोपर्यंत त्याचं लोकांना म्हणजे पोचपावती ज्याला म्हणतो ती मिळत नाही. अनेक पंतप्रधान जवळनं बघितले, मोदीजींना त्याबरोबर अनेक वेळा चर्चा झाली, पण प्रामुख्याने त्यांचं कौतुक करायचं म्हणून नाही, पण त्यांचं योगदान जर पाहिलं आपण तर एवढे बारकावे प्रत्येकाच्या बाबतीत, प्रत्येक गट तट जात पात, म्हणजे ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये सर्व धर्म समभावाची संकल्पना मांडली, त्याच धर्तीवर त्यांचे विचार आचरणात आणण्याचं काम प्रामुख्याने जर कोणी केलं असेल तर मोदीजींनी केलं, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं. आज आपण जर पाहिलं तर संपूर्ण जगभरात आज देशाचं जे काय वेगळं आगळं वेगळं वलय निर्माण झालं. प्रत्येक वेळेस टीका टिप्पणी केली जात होती. प्रत्येकजण सांगायचं की एवढे पैशाची उधळपट्टी होती, कारण नसताना ह्या देशाला जा त्या देशाला जा. पण प्रामुख्याने आपण जर थोडा विचार केला पाहिजे, जो कम्युनिकेशन गॅप होता, जे संवाद साधण्याचं काम होतं ते मोदीजींनी केल्यामुळं आज आपला देश एक वेगळ्या विशिष्ट उंचीवर जाऊन पोहोचला.
हा लोकसभेमध्ये मोदीजींबरोबर बसला पाहिजे, पंतप्रधानांच्या बरोबर त्यांच्या बाजूला बसला पाहिजे. ही भूमिका इथं सर्व मित्र पक्षांची आणि प्रमुख पक्षांची असणं गरजेचं आहे, असं मला या ठिकाणी अगदी नम्रपणे सांगावंसं वाटतं. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला आता सुरुवात करायची आहे. मगाशी संजीवराजे असतील, मकरंद आबा असतील यांनी उल्लेख केला की आज इथं आपण एकत्र आलेलो वेगवेगळ्या विचारसरणीचे, लोकसभा विधानसभा आपण वेगवेगळ्या पद्धतीनं लढलो, एकामेकांच्या पक्षांच्या विरोधात लढलो, ग्रामपंचायती असेल किंवा इतर निवडणुका असतील, या ह्याच्यामध्ये पण आपण वेगळं वेगळं लढलो, पण आज सगळ्या वरिष्ठांनी निर्णय घेऊन एकत्र आले आणि याच्या मागं देशाचं हित आहे, भारताचं हित आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज देशाच्या हितासाठी राजकीय जे काही मतभेद होते ते बाजूला ठेवून एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा मान्य अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळे एकत्र आले का तर त्यांना देशाचं हित दिसतंय, राज्याचं हित दिसतंय. हे हित हे कशामध्ये आहे हे त्यांना कळतंय, म्हणून आज सगळे एकत्र येऊन काम करतायत. त्याच्यामध्ये आठवले साहेबांचाच आपल्याला पहिल्यापासून सहकार्य आहे किंवा त्यांचा पाठिंबा आहे. कवाडे साहेब आज आपल्याला सामील झाले, रासप असेल, असे अनेक भले छोटे असतील पण सर्व पक्ष आज एकत्र येऊन आपल्याबरोबर काम करतायत. याचा कुठेतरी आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि एकत्र राहून देशाचं आपलं हित कशात आहे. आज देशाची प्रतिमा, भारताची प्रतिमा जगामध्ये बदलण्याचं काम हे फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं, ही वस्तुस्थिती आहे.